आणि एक मोठी बातमी समोर येते, Mumbai सह सात महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. Mumbai मध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग आणि पुण्यामध्ये एक्केचाळीस प्रभाग, पिंपरी चिंचवडमध्ये बत्तीस प्रभाग तर नाशिकमध्ये एकतीस प्रभाग जाहीर झालेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आगामी काळातल्या महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं Mumbai सह सहा महानगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. Mumbai मध्ये दोनशे सत्तावीस तर पुण्यात एक्केचाळीस, पिंपरी चिंचवडमध्ये बत्तीस प्रभाग आणि नाशिकमध्ये एकतीस प्रभाग जाहीर झालेले आहेत. अर्थातच यामधला बदल जो काय असेल तो पाहावा लागणार आहे. आगामी काळातील राजकीय गणित लक्षात घेऊन आणि अर्थातच मतांची गणित लक्षात घेत ही प्रभाग रचना केलेली आहे का आणि तशा स्वरूपात या प्रभाग रचनेचा कोणाला फायदा होणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर निवडणूक आयोगाकडनं पुणे प्रभाग रचनेची उलथापालथ झालेली आहे. पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेवरती अनेक आक्षेप आहेत. पुणे महापालिका प्रशासनानं तीन तीनचे प्रभाग सुचवलेले होते. निवडणूक आयोगाकडनं पाचची प्रभाग रचना ही देण्यात आली आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी प्रभागांचं प्रारूप सादर झालंय आणि त्यावर हरकती सूचना आणि त्याची सुनावणी झाल्यानंतर हे प्रारूप अंतिम होणार आहे. या अंतिम रचनेवरच राजकीय पक्षांची निवडणुकीसाठीची रणनीती ठरणार आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी महापालिकेकडनं वॉर्ड रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आलाय. पुण्यामध्ये आगामी महापालिका निवडणुकीसाठी एकूण एक्केचाळीस प्रभाग असणार आहेत आणि या चाळीस प्रभाग चार सदस्यीय असतील तर एक प्रभाग हा पाच सदस्यीय असेल. तर महापालिकांच्या प्रारूप प्रभाग रचना ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यात काही बदल जे आहेत ते करण्यात आलेत. दरम्यान पुणे प्रभाग रचनेवरती आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी घेतलेला आढावा आहे, पाहूयात.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी महापालिका आयुक्तांना विचारलं की पुण्याची ही जी प्रभाग रचना घोषित झालेली आहे त्याच्यावरती जर सप्टेंबर अखेरपर्यंत हरकती घेणार आहात मागून, तर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेलं आहे की विशिष्ट मुदतीमध्ये निवडणुका घ्या, ते काही होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आता जी प्रभाग रचना घोषित झाली तर त्याचं विश्लेषण करण्यासाठी बरीच पत्रकार मंडळी पण माझ्यासोबत आहे. अर्थात पूर्ण काही त्याचं विश्लेषण होणार नाही, कारण इतक्यात आत्ता जी आलेली आपण लाईव्ह आहोत, तर आत्ता असं दिसतं आहे महाराज, आता असं दिसतं आहे की चार सदस्यीय प्रभाग रचना आणि पाच सदस्यीय प्रभाग रचना, हे एक्सपेक्ट होतं का?
हो, सॉरी सर. Yes sir, बरोबर.
पाच सदस्यीय?
ॲक्च्युली ज्यावेळेस प्रारूप प्र- प्रभाग रचना महापालिकेच्या पातळीवर ज्यावेळेस करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस तीन सदस्य तीन प्रभाग होतील अशा पद्धतीची रचना होती. म्हणजे अडतीस प्रभाग हे चार सदस्य आणि उर्वरित वरचे तीन प्रभाग हे तीन सदस्य, अशा पद्धतीचीच रचना.
ओके.
म्हणजे आता आयुक्तांनी कबूल दिली कबुली दिली की आम्ही तीन प्रभागांची रचना करून राज्य शासनाला सादर केली होती आणि तिथून ती राज्य निवडणूक आयोगात केली. पण राज्य निवडणूक आयोगाने महापालिकेच्या केलेल्या रचनेवर आक्षेप घेतला की आपल्याला पाच सदस्यांचा एक प्रभाग करावा लागेल आणि उर्वरित जे चार सदस्य म्हणजे चार आणि पाच अशी रचना आता तरी झालेली आहे.
पण त्यात राजकीय चर्चा अशी होती की पाच सदस्यीय प्रभाग जो काही एक आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा काही इंटरेस्ट होता, हे खरं आहे का?
नाही, उलट ज्यावेळेस तीन सदस्यीय रचना होती त्यावेळेस भाजपचे काही जे प्रमुख पदाधिकारी आहेत ज्यांनी महापालिकेत काम केलं होतं त्यांनी त्यांचे प्रभाग सेव्ह करण्यासाठी तीन सदस्यीय प्रभाग रचना केली होती. म्हणजे मध्यवस्तीतला जो रास्तापेठ, सोमवारपेठचा मास्ता रास्तापेठ किंवा सोमवारपेठचा जो एरिया होता तो एक होता.
आपण तिकडे बोलत बोलत जाऊ.
सॅलिसबरी पार्क मार्केट यार्ड हा जो प्रभाग होता तो सुद्धा तीन सदस्य केला होता आणि एक हडपसर मतदारसंघात होता तीन सदस्य तो केला होता. मात्र आता ते तिन्ही कॅन्सल करून कात्रज भागात, कात्रज आंबेगाव आहे जो शेवटचा प्रभाग होतो प्रभाग रचनेच्या नियमानुसार तो पाच सदस्यीय केलाय.
ओके.
हा
पण आता ही प्राथमिक जे प्रभाग रचना दिसतीये त्याच्यावरून, प्रारूप जे दिसतंय त्याच्यावरून काय आकलन होतं साधारणपणे?
प्रारूप हा आत्ता आत्ता जस्ट ही झाली आहे, पण त्याच्यातलं एका वाक्यात सांगायचं तर सत्ताधाऱ्यांचं याच्यावर कायम वर्चस्व दिसतंय.
थोडं थोडं अलीकडे त्याला
जे काही राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांचे जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहे त्यांचेही प्रभाग आत्ता तरी त्यांच्या म्हणजे मनासारखे किंवा त्यांच्या याच्यासारखे झाले नाही, त्यामुळे महा नाही म्हणून ही महापा महायुतीची नाही.
झालेले नाहीत. ओके. इथे उदाहरणादाखल दाखवत दाखवता येईल आपल्याला.
उदाहरणादाखल आता म्हणजे मी राहतो त्या एरियात सांगू शकतो.
हम्म हम्म हम्म
मी हा दोन नंबर प्रभाग, हा दोन नंबर प्रभाग म्हणजे विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान जे आमदार आहेत सुनील टिंगरे यांचे बंधू इथून इच्छुक आहे.
हम्म हम्म
तर ह्या प्रभागातला जो टिंगरे नगरचा एरिया आहे हा इथं यांचं प्राबल्य आहे.
हम्म हम्म
तर त्यांची अपेक्षा होती की हा भाग तरी किमान जोडला जाईल, मागच्या राजकीय रचनेत तो तोडला गेला होता पण तो परत पुन्हा तोडला गेलेला आहे.
ओके. हम्म
त्यामुळे किमान एक आपण सुरुवात म्हणू, याच्यावरून सगळं लगेच हे हा हा कठीण आहे की, पण एक दिसतंय की त्यांच्या मनासारखी ज्या अर्थी रचना झाली नाही त्या अर्थी त्याच्यावर कुणाचं वर्चस्व हे कळेल.
अंदाज बांधणं कठीण आहे थोडंसं. हम्म अर्थात भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. ओके.
आणि साहजिक ते असतंच, म्हणजे त्याच्यात हे नाही की जो कोणी सत्ताधारी असतो ज्याच्या हातात आहे तो दिसतोय.
हम्म बरं, एक अजून आणखीन एक आहे, सरासरी लोकसंख्या मागची मला वाटतं एकोणसत्तर हजार सहाशे होती कमीत कमी, बरोबर?
आणि हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
या वेळेला ती वाढलेली आहे, या वेळेला चौऱ्याऐंशी हजार तीनशे शहाण्णव आहे.
सरासरी शहर वाढले म्हणजे महापालिकेत चौतीस गावांचा समावेश झालाय आणि दोन हजार अकरा खरं तर ही म्हणजे हे फार विरोधी भासाचं चित्र आहे की लोकसंख्यापेक्षा आता तिथं मतदारांची संख्या जास्त असेल, कारण दोन हजार अकरा नंतर गेल्या पंधरा वर्षात ज्या हा ते काउंटच झालेलं नाही, म्हणजे प्रत्यक्षात तिथं मतदार खूप असणार आहे.
शहर वाढतंय त्याच्यामुळे घडलंय, नव्याने झालेलं आहे, झालेली नाही आहे. करेक्ट.
आपण जरी तिथलं म्हणजे ॲव्हरेज चौऱ्याऐंशी हजार झाला तरी कदाचित त्या प्रभागात एक लाख हे सुद्धा असतील, मतदार सुद्धा असू शकतील, अशा पद्धतीचं चित्र आहे. त्याचा खूप म्हणजे महाविकास आघाडी सरकारने जो दहा टक्के वाढ अपेक्षित धरली होती आणि त्यानुसार प्रभाग रचना केली होती की आपण एक दहा टक्के वाढ गृहीत धरून तीन सदस्यीय प्रभाग रचना केली ती जी दोन हजार बावीसला होणाऱ्या निवडणुकीला अपेक्षित, पण सरकार बदलल्यानंतर त्यांनी परत तो निर्णय बदलला आणि ही रचना म्हणजे परत अकरा प्रमाणेच अकराच्या लोकसंख्येनुसारच प्रभाग रचना घेतली.
ओके. या आदेश. हम्म ओके. यांनी खूप बारकाईने बघितलं. काय फर्स्ट रिडिंग तुमचं?
माझं असं दिसतंय की याच्यामध्ये जो प्रभाग क्रमांक तेहतीस तो दिसतोय तो मला आत्ता पुणे शहरातला सगळ्यात भौगोलिकदृष्ट्या मोठा प्रभाग वाटतोय.
हम्म.
तो तो पूर्ण खडकवासला खडकवासल्यापासून ते नांदो नांदोशी आहे, सनसनगर आहे, धायरीचा काही भाग आहे, डी एस क्यूशाचा काही भाग आहे, तो नांदेड फाट्यापर्यंत जातो.
आणि त्यात कुठला कुठला भाग आहे? कारण पूर्ण हां हम्म. हम्म.
नांदेड सिटीच्या पलीकडे गेल्यानंतर शिवणे, उत्तमनगर हा भाग असा जवळपास खूप मोठा तो प्रभाग वाटतोय.
हम्म. हम्म. इथे इथे दाखवताय?
इथं दाखवू शकतो मी तुम्हाला प्रभाग.
हां, दाखवा जरा प्लीज. हां हां
हा आहे प्रभाग तेहतीस. बघा, हा अशी ही आपल्या ह्याची बाउंड्री जर पाहिली तर ही हा प्रभाग क्रमांक तेहतीस आहे.
हम्म. हम्म.
हे खडकवासला धरणाचं बॅकवॉटर आहे.
ओके.
ही मुठा नदी आहे.
हां
आता जे पाहतोय आपण हा नांदेड फाटा आहे.
हां
हा इकडे म्हणजे हा धायरी आणि वडगाव बुद्रुकचा, वडगाव बुद्रुक खुर्दचा हा भाग आहे सगळा.
हां हां
आणि हा प्रभाग तेहतीस मध्ये पाहता हा नांदोशी आहे, इथं सनसनगर आहे, इकडे किरकटवाडी येतं, खडकवासला गाव येतं आणि इथे धायरीचा काही भाग येतो.
हम्म. हम्म. हम्म.
इथं धायरेश्वर मंदिराचं मला एका ठिकाणी दिसलं, धायरेश्वर मंदिर हे तेहतीस मध्ये येते.
हम्म. हम्म.
हा असा हा म्हणजे जुनी धायरी आणि नवी धायरी जो भाग आहे तसं झालेलं आहे.
हम्म.
चौतीस मध्ये जुनी धायरी गेलेली आहे, तेहतीस मध्ये नवी धायरी गेलेली आहे आणि समाविष्ट गावांचा बऱ्यापैकी हाचा हा प्रभाग क्रमांक तेहतीस दिसतोय.
पण हा तर पाच सदस्य नाही ना? का हाच आहे पाच सदस्य?
नाही, हा पाच सदस्य, हा भौगोलिकदृष्ट्या जरी मोठा असला, पाच सदस्य जो आहे तो हा अडतीस क्रमांकाचा हा हा आहे.
हां. त्यात त्यात तो पाच सदस्य करण्याचं कारण काय?
हा हा आता कारण म्हणजे हे आता राज्य शासनाने केलेला बदल आहे. महापालिकेने तीनची प्रभाग रचना पाठवली होती, तीन प्रभाग तीनचे आणि एकोणचाळीस प्रभाग हे चार चार सदस्यांचे, पण राज्य शासनाने प्रभाग रचना बदलली आणि हा आंबेगाव कात्रज हा पट्टा सगळा त्यांनी हा मोठा सगळ्यात एक लाख जवळपास चौदा हजार की सोळा हजारचा त्यांनी केलेला आहे.
हम्म. हम्म.
पण हा प्रभाग करताना माझी माहिती अशी की हा पाचचा करताना जवळपास पहिल्या प्रभागापासून इथपर्यंत हे जो मधला पट्टा जो आहे आपण पाहू शकतो की रोडापासून Nehru road, Pune station, Salisbury park वगैरे हा जवळपास सोळा प्रभागांमध्ये सगळी हा प्रभाग करताना सगळी हालचाल बरीचशी झालेली आहे.
हां. हम्म. ओके, ती काय हालचाल झालेली दिसते?
म्हणजे त्याच्या प्रत्येकाच्या सीमा बदलतात.
हम्म.
आता एक प्रभाग जेव्हा बदलतो तेव्हा सांगतात तीन ते चार प्रभाग त्याच्यामुळे डिस्टर्ब होतात, कारण की पाच दहा टक्के जरी केलं तर दहा ते बारा हजाराची लोकसंख्या इकडे तिकडे होते.
हम्म. एक राजकीय प्रश्न असा की हे सगळं करत असताना ऑब्व्हियसली कोणताही सत्ताधारी घटक पक्ष हा स्वतःचा स्वार्थ बघतो.
हां, बघतो नक्कीच.
इथे भाजपचा स्वार्थ काय आणि राष्ट्रवादीचं हित साधलं गेलंय का, खास करून अजित पवार गटाचं?
मला मला आता मला आता असं वाटतं की पाचचा जो प्रभाग केलेला आहे तो साधारणतः महायुतीचं यश त्यात बघितलं गेलेलं आहे. <laughs> त्याच्यामध्ये थोडंफार शिवसेनेला फायदा होईल, अजितदादांना फायदा होईल आणि भाजपला त्यात फायदा होईल असं मला वाटतं.
हम्म. ओके.
कारण की प्रभागची तीन प्रभाग जे तीनचे प्रभाग केल्याची चर्चा होती त्याच्यामध्ये प्युअरली भाजपचा फायदा होत असताना दिस दिसत होता अशी चर्चा पण होती, पण तो सगळं त्यांनी ते बिघडलं दिसत त्यांचं नियोजन.
हम्म. बर.
आणि नंतर
आपल्या एका सहकार्याने सांगितलं की सुनील टिंगरे यांच्या भावाची जिथे इच्छा आहे तिथं त्यांना अनुकूल गोष्टी झालेल्या नाही आहेत, असं काही आहे?
हां नाही आता मी मी हां हां
ते तर मी राहतो,
तुम्ही यांनी सांगितलं.
मी हां मी मी म्हणजे मी एक मी शहराच्या एका टोकाला राहतो, हा दुसऱ्या टोकाला राहतो,
मीच राहतो तो.
ओके.
नाही, मी म्हणजे मी तुम्हालाही सांगतो की मी
त्याच्यामुळे हा तिथं व्यवस्थित सांगू शकतो.
हां
तुम्हाला असं म्हटलं होतं की सत्ताधारी पक्षाचं, एक मिनिट, सत्ताधारी पक्षाचं कसे वर्चस्व आहे याचं एक आपण एक उदाहरण बघूयात.
हां हां
हे सगळे रविवार पेठ, कमला नेहरू पेठ, शनिवार पेठ, हे सगळे मध्यवस्तीत.
कमला नेहरू हॉस्पिटल. हां. हम्म.
कसबा पेठचा हा एरिया कधी काळी हा कधी काळी म्हणजे अजूनही तो भाजपचाच बालेकिल्ला आहे.
हम्म. हम्म.
ही हे मतांची तिथली पॉप्युलेशन एकोणऐंशी हजार, शहात्तर हजार, शहात्तर हजार.
हम्म. हम्म.
इथं आता तुलनेने लोकसंख्या कमी आहे.
हम्म.
हे बघा, ही वाघोली म्हणजे हे सगळे उपनगरांचे, हे बघा, ही समजा खराडी वाघोली, आज या वाघोलीची दोन हजार अकराची लोकसंख्या आहे पस्तीस हजार, आत्ता तिथली लोकसंख्या ॲव्हरेज अडीच अडीच लाख.
हम्म. हम्म.
तर इथले प्रभाग छोटे व्हायला पाहिजे होते, ते मोठे झालेत.
तर ते हां, ओके.
म्हणजे जाणूनपूर्वक मध्य वस्तीत प्रभागांची संख्या वाढवण्यासाठी.
प्रभागाची संख्या
तुम्हा दोघांचं हे मत आहे की भारतीय जनता पार्टीला अनुकूल अशा सगळ्या गोष्टी.
मी अजून एक उत्तम उदाहरण दाखवतो. मी आता ह्या ब्रिजमोहन अध्यक्ष दाखवत असताना प्रभाग क्रमांक तेरा हा हा प्रभाग क्रमांक तेरा हा हा येरवड्याला इकडे जोडला गेला.
हां हां हां
म्हणजे नॅचरली जी बाउंड्री असतात की नदीची बाउंड्री पाळली जावी, हे नदीच्या पलीकडं जाऊन इकडं जोडली गेलेली आहे.
हम्म.
म्हणजे हे जे कर आणि इथं ह्या जे दाखवतात पुणे स्टेशन, इथं काँग्रेसचे विद्यमान शहराध्यक्ष ह्या भागातून नेहमी लढतात.
हम्म.
तर कधीच कधी म्हणजे आजपर्यंत मी महापालिका करत असताना ही अशा पद्धतीची रचना झाली नव्हती की जी आता पार नदीला हे करून इकडं जोडली गेलेली आहे, नदी ओलांडून गेलेली
हम्म. ओके, म्हणजे नदी ओलांडून पलीकडे. साधारणपणे न नदी हा आपला सीमा भाग आपण बघतो अध्यक्ष.
हा नदी हायवे.
आणि पांडुरंग सांगते ते बरोबर आहे.
हां.
हा प्रभागातला जवळपास सोमवार पेठ वगैरे जो भाग आहे ना, आता हा मंगळवार पेठचा काय भाई, हा इकडचा काही जो भाग आहे तो म्हणजे अरविंद शिंदेचा जो हक्काचा भाग आहे ना तो इकडे म्हणजे बाकीच्या प्रभागांमध्ये तो गेलेला आहे.
हम्म.
म्हणजे हा इकडे जोडताना हा इकडे गेलेला आहे.
हम्म.
आणि हा जो प्रभाग तुम्हाला दिसतोय हा हा सात नंबरचा प्रभाग आहे. हा हा तर ह्यावेळेस खूप बदललेला आहे.
हो हो हो
मागच्या वर्षी अक्षरशः हा पंख्यासारखा हा इकडे इकडे अर्धा इकडे अर्धा आणि असा
म्हणजे पासपोर्ट कार्यालय ते संगमवाडी
हम्म.
संगमवाडी असा
असा पुणे शहरातला सर्वाधिक मोठा प्रभाग झाला. औंध पासपोर्ट कार्यालय आपलं हे
तो जर
हम्म.
सेनापती बापट रोडचं आणि संगमवाडी असं पंखा टाईप आकाराचा.
तो आता बऱ्यापैकी तो आता सुधारलेला, म्हणजे आता एरिया कमी केलेला आहे.
एक आणखीन एक महत्वाची गोष्ट, पेठा आणि कोथरूड सारखा जो भारतीय जनता पार्टीचा डॉमिनंट घटक आहे तिथे काय चित्र दिसतंय
हो हो आता आपण रामबाग कॉलनी वगैरे
हा जो आहे प्रभाग क्रमांक हा प्रभांक
तुम्ही बघा ना.
हे बघा,
प्रभाग क्रमांक बारा आहे, अकरा आहे, परत आठ आहे, नऊ आहे.
हम्म. हम्म.
हा सगळा कोथरूडचा एरिया हा इकडचा आपण जो पाहतोय तो हा इकडचा.
हम्म. हम्म.
आता तो फारसा बदलल्यामुळं काय फारसा तिथं काय फरक चेंजेस
चेंजेस नाहीये तिथे.
पण तिथल्या
पक्षाला काय फरक नाही पडत, उमेदवारांना नक्की फरक पडतो.
करेक्ट.
हा असा तो कोथरूडचा भाग आहे.
आणि मतांच्या म्हणजे हे मतांची जी आकडेवारी आहे ना तिथले सुद्धा की तिथले सुद्धा हे कमीच आहे.
हम्म.
म्हणजे तुलनेने रामबाग कॉलनी वगैरे आता जे सांगितलं त्या भागातले रामबाग कॉलनी, शिवतीर्थ नगर, बावधान ही तिथले पण शहात्तर हजार वगैरे कमी, म्हणजे तुलनेने कमीच आहे.
कुठली? हम्म. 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 थोडक्यात युएसपी अध्यक्ष असा आहे की आत्ता तरी प्रायमरीली, कारण तुम्ही आणखी पूर्ण त्याचा अभ्यास केला नसेल, युएसपी असा आहे की भाजपला अनुकूल अशी प्रभाग रचना झालेली आहे.
ते तर स्वाभाविक आहे ते होणार.
नाही, स्वाभाविक आहे, हा भाग वेगळा, पण झालेली.
आपण ते गृहीत धरतोय चुकीचं आहे, स्वाभाविक धरणं चुकीचं आहे, म्हणजे तसं अपेक्षित नाहीये, ते कुणालाच
नाही गृहीत धरतो. नाही नाही बघा मी काय म्हटलं, प्रभाग रचना ही सत्ताधाऱ्यांच्या स्वभाव सोयीची झाली आहे, पण त्या सीमा बदलता उमेदवारांची गडबड होऊ शकते. कधी एखादा भाग इकडून तिकडे गेला तर अख्खा त्याला प्रभागच बदलावा लागणार आहे. एका खरं उदाहरणार्थ
खर्चही वाढणार आहे त्याचा.
खर्च वाढणार आहे.
एक उदाहरणार्थ दोन हजार सतराची प्रभाग रचना लक्षात घेऊन समजा बारामधनं तयारी करत असेल, पण त्याचा महत्त्वाचा पॉकेट दुसऱ्या प्रभागात गेला जर हक्काचा, तर तो तेरामधनं करावा लागेल त्याला. असे आता हे बदल मायक्रो जे आहे ना ते आत्ता लक्षात येणार नाही, पण ह्या गोष्टी घडणार.
ते उद्या अधिक सविस्तरपणे आपल्याला कळेल.
पण हे एस सी आणि एस टीची आकडेवारी जी द्यावीच लागते अधिकृतपणे, त्या आकडेवारीबद्दल तुमच्या दोघांचं काही विशिष्ट असं मत आहे का?
हो द्या. नाही त्याच्यात ह्या आकडेवारी आपण आक्षेप घेण्याचं कारण नाहीये.
ऑब्विस आहे. हम्म.
फक्त आता याच्यात एक होतं की एस टीचं आरक्षण चुकवण्यासाठी काही पण ते घटक पण ते तोडले जातात.
हम्म.
आता ते प्रत्यक्ष अजून बार बारकाईने बघितल्यावर लक्षात येईल.
पण तुम्हाला दोघांना असं वाटतं का, कारण Mumbai तनं जे माझ्याकडे इनपुट्स आहेत त्याप्रमाणे निवडणुका ह्या मार्चपर्यंत होतील की नाही असा आता संशय आहे.
शंभर टक्के अशाच पद्धतीचं
आता दिसतंय, कारण सप्टेंबरपर्यंत
म्हणजे ॲक्च्युली प्रभाग रचनेचा पहिल्या टप्प्यातला जो कार्यक्रम आला होता तो पहिल्या सप्टेंबरमध्ये फायनल होणार होता. नंतर कार्यक्रम सुधारित आला, तो सहा ऑक्टोबरपर्यंत गेला आणि त्याच्यानंतर पुढे आरक्षण सोडत ही प्रक्रिया. पण एकंदरीत हे पहिल्यापासूनच वातावरण आहे की इलेक्शन दोन हजार सव्वीसमध्येच होतील महापालिकेच्या.
अध्यक्ष.
सव्वीसमध्येच करताना त्यांना जानेवारीमध्ये किंवा जानेवारीमध्ये त्यांना किंवा फेब्रुवारीमध्ये इलेक्शन करावं लागतील, कारण की एकदा मार्चला आयुक्तांनी बजेट केलं ना त्याला काय फारसा अर्थ राहणार नाही राजकीयदृष्ट्या पण त्या बजेटला.
जानेवारी फेब्रुवारीत होतील, मध्ये
आणि जान हां त्याच्यामुळे जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणं मला वाटतं की हे शक्यता आहे.
ॲव्हरेज फेब्रुवारीतच महापालिकेच्या होतात.
Okay, thank you so much तो तुमच्या दोघांचेही, कारण त्या तात्काळ त्यांनी काही पूर्ण आकलन मांडलेलं नाहीये, पण ते गरजेचं होतं की प्राथमिकदृष्ट्या काय दिसतंय आणि ते महत्वाचं यासाठी होतं. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते कोण आहेत? राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते की आता ते गेले का निघून? तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. काही नवीन काही लक्षात आलंय? काय लक्षात आलंय?
आता यामध्ये अ, क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रभाग खूप मोठे झालेले आहेत.
ओके, क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रभाग मोठे झाले.
मोठे झालेले आहेत आणि यामध्ये अ, काही जी गावं आहेत नव्याने समाविष्ट झालेली, लोहगाव असेल किंवा वाघोली असेल, तर ह्यांच्यामध्ये विभागणी झाल्यामुळे अ, त्या परिसरातल्या इच्छुकांमध्ये थोडासा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे.
हम्म. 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 साहेब, तुमच्या काही लक्षात आलंय?
अगोदर सत्ताधाऱ्यांनी अ, पक्षाने प्रभाग फुटल्याचं असं सांगितलं होतं, पण आत्ता जर प्रभाग बघितलं त्याच्यामध्ये बरेच म- प्रभागात बदल झालेला दिसतोय.
हम्म. जसे की
जसे की प्रभाग क्रमांक एकमध्ये अ, नाही, प्रभाग क्रमांक आहे धानोरी विश्रांतवाडीमध्ये कलवड खेसे पार्क हा एरिया ॲड झालेला आहे.
जो धायरीचा भाग आहे, धानोरीचा भाग. हम्म. हम्म.
तो अ, नव्हता अशी म्हणजे अगोदर तशी चर्चा होती, पण तो एरिया ॲड झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असे बरेच बदल आता दिसत आहेत याच्यामध्ये.
बर, आणि त्या बदलाचा परिणाम काय होईल?
बदलाचा परिणाम तिथल्या स्थानिक जे आता स- नगरसेवक आहेत त्यांच्यावर थोडाफार परिणाम होईल.
हम्म. पण तुम्हा दोघांना असं वाटतं का की सत्ताधारी घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीला अनुकूल असल्या गोष्टी घडल्या तिथं? अर्थात खूप प्राथमिक पातळीवरती बोलतोय आपण.
हो हो. झालेलं आहे तसं बऱ्यापैकी.
झालंय झालंय असं सांगता येईल की कसं कसं झाल्यासारखं वाटतंय?
झालंय, दिसून येते. ॲक्च्युली अशीच चर्चा होती की अ, प्रभाग करतानाच तो सत्ताधाऱ्यांकडं आलेला अनुकूल आहे किंवा तेच सर्वजण हे घेऊन बसले होते रचना करताना, त्या पद्धतीने झालंय असं थोडंफार तसं आहेच.
अनुकूल असं अशा पद्धतीनं जसे जसे याचं आकलन पत्रकार त्यांच्या त्यांच्या माध्यमातून बघतायत, काही लक्षात आलं नवीन काही?
नवीन नाही तर अजून तर लक्षात आलेलं नाही आहे.
हां,
थोडंसं वार्डमध्ये जे एक नंबर दोन नंबर आहे, लोहगावमध्ये चाललं आहे का काय ते कळेना.
ओके, ठीक आहे. तर हे जे तपशीलवार आणखी विवेचन आहे ते आपण उद्या जरूर करूया. प्राथमिक पातळीवरती पुणे महानगरपालिकेनं स्वतःच्या प्रभाग रचनेला आता जे जाहीर केलंय त्याच्यावरती आक्षेप येतील आणि त्या आक्षेपानंतर अंतिम ती प्रभाग रचना होईल. फार चेंजेस नाहीत होणार त्याच्यात.
वाघोलीमध्ये लोहगाव अर्धा चालला का ते म महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, त्याबद्दलचे सगळे तपशील आपण सांगत राहू. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Pune.